लोकमान्य टिळकांसह इतर समाजसुधारकांनी विविध मार्गांनी लोकजागृती करून दिलेला स्वातंत्र्य लढा. कोळी गीतांसह भारताच्या विविध प्रांतातील संस्कृती नृत्य नाट्याच्या माध्यमातून पुणेकरांसमोर विविध अंगी कला सादर झाल्या. जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक ऐतिहासिक गीतांवर सादर केलेल्या कलाकृतींना भरभरून दाद मिळाली. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुकही यावेळी करण्यात आले. निमित्त होते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश ज्ञानवर्धन अभियानाअंतर्गत जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे. टिळक स्मारक मंदिर येथे आयोजित कार्यक्रमाला ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ doctor Al Deshmukh, doctor Sanjeev Dole, doctor Bharat Desai, Chandrakant Ninale, Pranand Kulkarni, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, सुनील रासने, महेश सूर्यवंशी, अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, राजाभाऊ गोडके, मंगेश सूर्यवंशी, माऊली रासने, राजाभाऊ पायमोडे, विजय भालेराव, विजय चव्हाण यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी योजनेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच योजनेतील विद्यार्थी असलेला व आता CRPFमध्ये सब इन्स्पेक्टर झालेल्या स्वप्नील कांबळे याला गौरवण्यात आले. स्वप्नील कांबळे म्हणाला, माझ्या यशामध्ये मोठा वाटा दगडूशेठ गणपती ट्रस्टचा आहे. माझ्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. माझे वडील भवानी पेठेत चप्पल शिवण्याचे काम करतात. मी ट्रस्टच्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करू लागलो आणि माझे आयुष्य बदलले, असंही त्यांनी सांगितलंय. डॉक्टर अल देशमुख म्हणाले, माणसाला घडवण्याचे काम जय गणेश पालकत्व योजना करीत आहे. या योजनेद्वारे आजची पिढी चांगला माणूस म्हणून घडताना दिसत असल्याचं त्यांनी सांगितलं. महेश सूर्यवंशी म्हणाले, जय गणेश ज्ञानवर्धन अभियानाअंतर्गत सन 2010 साली जय गणेश पालकत्व योजना सुरू झाली. मराठी शाळांमधून 500पेक्षा जास्त गरजवंत व हुशार विद्यार्थ्यांची निवड करून त्यांची शैक्षणिक जबाबदारी ट्रस्टने घेतली असल्याचं त्यांनी सांगितलं.
स्वारी गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो ग.
रूप घेऊन धरतीला गा धरतीला रसरी. तुमच्या.
पाखर उठली घरट्यात गा घरट्यात. गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. किसनाच रूप हे आलं चालून दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पाऊल दान पाऊल.
कसान कधी चमत्कार हा केला.
काय चंद्राबाई, हाय का जबाब?
नाही ना बाई, हाय की जबाब. ऐका.
अहो नसे नारी ती ऐरी गैरी, आदिशक्ती ह्या जगती गा. आदिशक्ती ह्या जगती गा. सांब शिवाची अर्धांगी तिज माय पार्वती म्हणती ग. अहो अंगबळातून बालक रचला चमत्कार तो गणपती, अन त्याच गणाची आज थोरवी कार्यारंभी गाती.